पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा अंतर्गत मंजूर करण्यात आलेला तोरणमाळ मुख्य रस्त्याला लागून असलेला केलापाणी ते शेगलापाणी हा पाच किलोमीटरचा मुख्य रस्ता तत्काळ डांबरीकरण व खरीकरण करा या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना दिलेला आहे. केलापाणी या गावाला रस्ता नसल्यामुळे या गावातील ग्रामस्थ आजही गाढवावरून मालाची, वस्तूंची वाहतूक करत आहेत. रोग्याची व प्रसूतीसाठी महिलांना डिलिव्हरीसाठी अक्षरशः बांबुलांच्या जोडीतून न्यावं लागतं. रस्ता नसल्यामुळे या गावामध्ये आजही वीज नाही, पाणी नाही, रस्ते नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, अशा अनेक मूलभूत सुविधांपासून येथील ग्रामस्थ आजही वंचित आहेत. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही आमच्या आदिवासी बांधवांना जर गाढवावरून वाहतूक करावी लागत असेल तर केवढी ही लाजीरवाणी बाब आहे. हा रस्ता तात्काळ झाला पाहिजे. रस्ता झाल्यावरती येथील ग्रामस्थांची येण्या जाण्याची जी प्रवासाची गैरसोय आहे ती सुटेल, वाहतुकीची समस्या आहे ती सुटेल. एकंदरीत ज्या गावाच्या अनेक समस्या आहेत त्या रस्त्यामुळे सुटतील. म्हणून हा रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करावा अशी आमची मागणी आहे. अन्यथा या रस्त्याच्या मागणीसाठी आम्ही येत्या आठ दिवसात या ग्रामस्थांच्या सोबत आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे सार्वजनिक बांधकाम विभाग शहादासमोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.